58 सुटला आणि 58 मध्ये लढत चालू आहे. एकूण 7 गाड्या पळतात. 2 नंबरवरती आहेत कातर खडावकर, 3 नंबरवरती आहेत लोणीकर, 4 नंबरवरती आहेत मुळशीकर, 5 नंबरवरती आहेत जावलीकर, तिकडे पड्याला आहेत ललगुणकर आणि त्याच्या पड्याला आहेत मुरुमकर. गाड्या क्रमांक 58चा निकाल, 58चा निकाल आहे. तास क्रमांक 7 व धल्लीवाडी श्री भरत असं मोर्या enterprises Shivraj Ganesh Shinde triple Hind Kesari Veer fans club Murum या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
वीर सोबत कोण पाहिलं नाव द्यावं. गड क्रमांक 59 लावून घ्या. एक होते चेतन अण्णा आणि मान मृत्युंजय ग्रुप पाषाण यांचा वैयक्तिक घरचा साज, पब्लिकचा दिवाना ससा आणि त्याच्याबरोबर वजीर. दोन मध्ये विनोद भैया राठोड यांचा दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह पिस्टन जालना एक्सप्रेस. तीन मध्ये सिद्धनाथ आदित्य किशोर शिंदे दरू दर्जाई संजय ड्रायव्हर दर्जाई.